नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी दुपारी तीन वाजेपर्यंत शेहेचाळीस पूर्णांक पंचावन्न शतांश टक्के मतदानाची नोंद झाली आहे. या निवडणुकीत एकंदर सहाशे नव्याण्णव उमेदवारांचं राजकीय भविष्य मतपेटीत बंद होत आहे. यात आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय समन्वयक आणि माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी मार्लेना यांचा समावेश आहे. MAHARASHTRA राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेतली जाणारी इयत्ता बारावीची परीक्षा येत्या अकरा तारखेपासून तर दहावीची परीक्षा एकवीस तारखेपासून सुरू होत आहे. या परीक्षांच्या पार्श्वभूमीवर कॉपी प्रकरणास पूर्णतः प्रतिबंध करण्यासाठी राज्यभर कॉपीमुक्त अभियान यशस्वी करण्याचं आवाहन मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी केलं आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण आढावा समितीची तीन दिवसीय बैठक आजपासून MUMBAI त सुरू झाली. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक येत्या शुक्रवारपर्यंत सुरू राहणार आहे. शुक्रवारी सकाळी मल्होत्रा व्याजदरांबाबतचे समितीचे निर्णय जाहीर करतील. फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून रिझर्व्ह बँकेनं रेपो दर साडेसहा टक्क्यांवर कायम ठेवला आहे. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये MAHARASHTRA नं सर्वाधिक एकोणऐंशी पदकांची कमाई केली आहे. त्यात सोळा सुवर्ण, चौतीस रौप्य आणि एकोणतीस कांस्य पदकांचा समावेश आहे. पदकतालिकेत MAHARASHTRA चं तिसरं स्थान कायम असून पहिल्या स्थानावर कर्नाटक तर दुसऱ्या स्थानावर सेनादल संघाचा समावेश आहे. MUMBAI शेअर बाजारात आज दिवसभरात तीनशे तेरा अंकांची घसरण झाली आणि तो अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे एकाहत्तर अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही बेचाळीस अंकांची घसरण नोंदवत तेवीस हजार सहाशे शहाण्णव अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी सात वाजता. नमस्कार.